शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण एक नवीन प्रयोग अवलंब अवलंबला होता की बुवा रिसायकलिंग बेड, परत त्याच बेडवर आपण टरबूज लावायचा प्रयत्न केला होता आणि त्याचे फलित निष्कर्ष अतिशय चांगले वाटू आले. कारण आपण दोन तारखेला आपण टरबूज लावलं होतं, बी लावलं होतं आपण. तर बघू शकता मित्रांनो, त्या बेडवर आपण बी लावलं होतं आणि ते बी आता कुठेतरी उतरायला सुरुवात झाली दिसते आपल्याला, बरं का. या माध्यमातून या माध्यमातून ना माझ्या शेतकऱ्यांचं एक म्हणणं होतं की बुवा नागरटी, rotavator, bed, mulching, basal dose आणि नळी आथरणं हे सहा ऑपरेशन आहेत ना, यांच्यावरचा खर्च कुठेतरी कमी होऊन उत्पादन खर्च कमी होऊन शेतकऱ्याच्या उत्पादन कुठेतरी वाढ झाली पाहिजे. या माध्यमातून आपण एक प्रयोग केला होता आणि आजपासून आपल्या प्रयोगाला सकारात्मक अशी सुरुवात झाली आहे. तर बघूया आता झाली उतरायला सुरुवात. जर्मिनेशन कसं आहे, उन्हाळ्याचं जर्मिनेशनला प्रॉब्लेम येत नाही, कारण जर्मिनेशनला हा स्ट्रॉंग होतं, कारण वातावरणामध्ये गरम असतं. या माध्यमातून छान जर्मिनेशन झालं आहे. आपला मल्चिंगवरती खर्च वाचला, आपला बेसल डोसवरती खर्च वाचला, आपला नागरटी रोटावेटरचा खर्च वाचला आहे. तर बघूया अशा माध्यमातून आपण ही नवीन सुरुवात केली आहे. तर शेतकऱ्याच्या उत्पन्नावरील खर्चामध्ये कुठेतरी बचत होणे हा माझी प्राथमिकता होती. यासाठी शेतकरी मित्रांनो आपण नवीन प्रयोग केला आहे. या प्रयोगाला किती यश मिळतं येणारा काळ ठरवेल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.